तर माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललं आहे, झालं का जेवण वगैरे? माझं पण जेवण वगैरे झालं आहे आणि काम पण आवरले. आता कपडे धुवायचे राहिले. तिकडे भांडे वगैरे सगळे घासून घेतलेले आहे. दूध गरम होतं आहे आणि किचन वाटा वगैरे क्लीन केला आहे बघा, मस्त स्वच्छ घर पुसलं, झाडलं आणि आता कपडे धुवायचे आणि थोडासा आराम करायचा आहे. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा, सकाळी वेळ नाही भेटत, तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ काढते. तर झाले का तुमचं जेवण वगैरे? माझं पण जेवण वगैरे झालेलं आहे आणि आराम केला तर मग कपडे तसेच राहतील बरं का धुवायचे, त्याच्यामुळे म्हटलं अगोदर कपडे धुवून घेते, नंतर मग कंटाळा येतो, मग स्वयंपाक करायचा का कपडे धुवायचे, मग असं गडबड होऊन जाते. आणि झोपेतून उठल्यावर मग कपडे वगैरे मला नाही धुवू वाटत. तर चला मग मी अगोदरच सगळं काम आवरून घेते आणि नंतर मग आराम करते थोडासा. आणि सर्दी वगैरे झालेली तर थंडीच तेवढी पडलेली आहे, रोज थंडी सुरू झाली आता, तर त्याच्यामुळे सकाळी सकाळी मग खूप गार लागतं, त्याच्यामुळं सर्दी वगैरे झाली थोडी. गोळी वगैरे घेतली होती रात्री, आता पण एक घेते. तर चला मग आता दूध गरम होते तर गॅस बंद करते आता आणि कपडे धुते, मग थोडासा आराम करते. आराम पण केला पाहिजे, सकाळी लवकर उठावं लागतं आहे, डोक्याला मेहंदी लावायची तर तिचा टाईम भेटाना, काय करावं. आणि थंडीमुळे मला लावू पण नाही वाटत, एकदम थंडगार असे ना, जास्त डोक्याला त्रास होतो, मग त्याच्यामुळे नाही लावू वाटत मला थंडीचे. तर चला धुते आता कपडे आणि संध्याकाळची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे नक्कीच. तर चला मी आता कपडे धुवून घेते, थोडा आराम करते आणि त्याच्यानंतर मग आपले चहा वगैरे बनवणार, पिणार. मग त्याच्यानंतर गिरणीत जायचं आहे अजून दळण आणायला, गव्हाचं दळण ठेवलं आहे, ते दळलं असेल तर दुपारची गिरणी बंद राहते, त्याच्यामुळं मग आता मला संध्याकाळी जावं लागेल, मग ते आणावं लागेल. आणि रात्री मूग भिजायला टाकले होते, मोड यायला ठेवले होते मी, तर बघा आलेत मोड मटकीला. तर ही मटकी बनवायची आपल्याला संध्याकाळी. तर मटकी मी घरीच बनवत असते, मुगाची मूग पण घरी भिजवत असते, मटकी मठ पण घरीच भिजवत असते, चणे घरी भिजवत असते, घरीच मटकी तयार करीत असते, हे तुम्हाला माहिती आहे. तर हे मूग टाकले ते भिजायला. तर आता संध्याकाळी आपण याचं उसळ बनवू, रस्सा बनवायचा आहे. तर चला मी आता घेते कपडे धुवून, नंतर बोलते आता. काय चाललं आहे, झाले का चहा पाणी? माझा पण चहा वगैरे झाला आहे, म्हणजे बनवते आणि आता स्वयंपाक करायचा आहे. आता पीठ आणलं जाऊन गव्हाचं, दाखवते तुम्हाला, रात्री ठेवलं होतं गव्हाचं पीठ वगैरे मी आताच घेऊन आले एवढ्यात आणि म्हटलं आता चहा बनावा, तर चहा बनवते. तुमचा झाला का चहा? मी पण चहा बनवते, चहा पिते आता आणि नंतर स्वयंपाक करते.
आपल्याला बनवायची आहे मटकी. उकळला आहे, तयार झाला आहे. गॅस बंद करते. आणि इकडे मी मुगाची डाळ शिजायला टाकलेली आहे. मुगाची आणि तुरीची मिक्स डाळ टाकली शिजायला. ते मटकीचा जरा थोडासा वास येत होता म्हणून मी टाकून दिली, ती नाही बनवायची. तर आता वरण बनवते तिखट आणि डाळ भात आणि चटणी बनवते. आता झाकण लावते, मीठ टाकलं, टोमॅटो टाकले, आता शिजवून घेते डाळ. तोपर्यंत चहा पिते मी. आता डाळ टाकले शिजायला आणि इथं भात टाकला शिजायला. आता डाळ भात बनवते, शेंगदाण्याची चटणी आणि भाकरी बनवते आणि चहा घ्या, चहा प्यायला या तुम्ही. आता मी पण चहा पिते. तर चहा पिते मी आता. मटकी बनवायची होती तर मटकी आता टाकून दिली, त्याचा थोडासा वास येत होता त्याच्यामुळं आता डाळ भात बनवते. तर चला मी आता पहिले चहा पिते. डाळ भात तयार झाला आहे, कुकरमध्ये डाळ तयार झाली आहे, तडका दिला आणि इकडे भात पण तयार झाला आहे. आणि इकडं शेंगदाण्याची चटणी बनवली, दाखवते तुम्हाला. शेंगदाण्याची चटणी बनवली मस्तपैकी, लसूण टाकून मीठ टाकून. तर अशा बाजरीच्या भाकरी बनवल्या आहे. बाजरीच्या भाकरीमध्ये थोडंसं मीठ टाकायचं, खूप छान लागते. बाजरीची भाकरी बनवायची अजून झालं कामच. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.